हुशार पोरगी आहे. हा, मग तुझ्या पाठीत हाणायला होतो एक झाडू. सोन्यात हाणायला होतो. उठतं का? हाणायला पाठीत झाडू. का इकडे बरं.
काय?
याच्या पाठीत एक झाडू हाण.
का?
झाडू हाणायच्या पाठी हाणलेलं चांगलं असतंय हा.
ते देवापुढे ताट ठेवले. चल, मी मग पारायण करते आणि मग करते. आता काय जेवत नाही तितक्या लवकर. कुकर लावणार मग तुम्ही.
हा, जाऊ दे ना संध्याकाळला. इकडं आणते झाडू. तू नाही हाणीत, मी हाणतो.
जाय देऊ, जाय मग तिकडे उठ.
येरी हाण, येरी हाण. हाण रे, हाण, हाण रे.
जाय तिकडे, मी आता उठीणार नाही आता, मी चालले
झाडू हाणलं पाहिजे. लेकराच्या पाठी झाडू हाणलं ना ते लेकरू नीट होत असते.
पारायण करते मी, पारायण राहिली.
नीट होत असते लेकरू. हाणू का? उठ मग, उठ.
उंदरं कुठून उंदरं उतू आलेत माया, सगळं तोडातोड केली उंदरानं.
रात्री तर मला एक नाही फिरताना दिसत.
नाही, आता ते गोळा बसिला नाही, तिथून येत नाही. का हे काय पिठाची पिशवी तोडली, ती गव्हाची पिशवी तोडली, लेकराचं खेळायचं तोडलं.
ते 4 वाजाचं सांगायलीस तू. रात्री मला एक बी मुंदीर दिसला नाही आलेला.
नाही नाही, पोचले आता त्याच्यात, येणार नाही आता उंदीर.
पण मग वास येईन मग.
कशाला वाशी?
माग वास येऊ लागला. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.
त्याच्यात खरकटच नाही ठीक, मी जेवण राहू देत नाही तिथे चक्कर
ते लोक ऐकते ना मला.
आई शांत बस, जास्त झालं.
जगातली लोक ऐकायलीत मला.
खान सासल्या वास येते त्याच्यात खरकट.
दंडोत प्रणाम, दंडोत, जय हरी जय हरी, सत श्रीकाल, दंडोत मायबाप हो.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. इतर जगामध्ये 150 ते 200 देश आहेत, त्यातले काही गरीब असतील बी, पण बरेच श्रीमंत देश आहेत आणि त्या देशाच्या तुलनेमध्ये आपली जनता फार गरीब आहे, फार गरीब आहे. आणि कृषी प्रधान असल्यामुळं त्या सगळं पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहोत आपण, निसर्गावर अवलंबून आहोत. आणि निसर्ग जर कोपला तर चुली पेटत नाही, एवढी एवढी वाईट परिस्थिती आपल्या भारतावर येते. आज तरी आपल्याजवळ धान्याचे कोठार आहेत, त्यामुळं आणि पुन्हा आपले धरणं भरलेले आहेत. हे चांगल्या गोष्टी केल्याच सरकारनं, त्याबद्दल काही म्हणायचं नाही, त्याबद्दल काही आपलं दुमत नाही. बऱ्याच चांगल्या गोष्टी सरकार करते, परंतु त्या सरकारच्या गादीवर बसण्यासाठी, सिंहासन मिळवण्यासाठी लोक अनेक कांड करतात, कुटाणे करतात, अनेक दुष्ट प्रवृत्तीला ते पनाहा देतात, पनाहा. आज बीड जिल्ह्याची गोष्ट तुम्ही पाहिली तर आज बीड जिल्ह्यामध्ये एका एका गावामध्ये टेररिस्ट निर्माण झालेला आहे. प्रत्येक गावामध्ये लोक म्हणजे किती त्याचे पेवत फुटल्यासारखं झालंय. खोक्या, बोक्या, ठोक्या असे अनेक लोक अनेक नावानं हे म्हणजे बेकार वागणारे लोकांची एक लिस्टच. आणि दबानी बाई, दबानी बाई, दबानी नावाची, दबानी या नावाची बाई आहे, त्या बाईच्या हिमतीला मी दाद देतो. अहो, मी हा व्हिडिओ काढायला तो मला भीती वाटायची व्हिडिओ काढायची. एक माणूस असून, साधू असून, परंतु त्या दमानीबाई बिचारी स्त्री आहे, स्त्री असून देखील ती बाई न भीता तिनं त्या गुन्हेगारीचे पाळेमुळे बीड जिल्ह्यातले उखडून काढले, उखडून काढले. आणि जर ती बाई आली नसती तर हा संतोष देशमुखचा जो खून आहे ना तो जागीच जिरवला असता.
आणि अनेक हे जे खोक्या बोक्या ठोक्या हे जशा तसेच लोकांवर अत्याचार करत राहिले असते. परंतु त्या बाई आल्या आणि त्या बाईनं वेगळीच क्रांती घडवून आणली. मग बाबा ही क्रांती अशी घडायला पाहिजे. आजकाल देशामध्ये एक प्रश्न आहे का मला सांगा? अनेक प्रश्न आहेत. पोरायच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, पोरायला नोकऱ्या नाहीत, अहो पोरायला बायका भेटत तो काय सांगावं. खरा प्रश्न तर तो आहे आज. तर त्या प्रश्नाकड म्हणजे त्या प्रश्नाकडं कोणी लक्ष देत नाही, त्या प्रश्नाकडं कोणी लक्ष देत नाही. शेतकरी मरायलेत, कितीतरी आत्महत्या झाल्या, तर त्या आत्महत्याकडे कोणी लक्ष देत नाही, काहीच लक्ष नाही देत. परंतु बिना कामाचे कुटाणे मात्र लोक करीत बसतात. मला सांगा, आता हे औरंगजेबाला वरून 400 वर्षे झाले, आता ते बिचाऱ्याची असन कबर खुलताबादला आहे मग, तर मग मला सांगा ती कशाला उकडायची हो? काय साध्य करणार आहे तुम्ही ती उकडून? परंतु नाही, उखडायची, जाती धर्मामध्ये भांडणं लावायचे आणि मग हे तर मग एसीमध्ये बसलेले असतात ना, मरतो आम्ही, रस्त्यावर फिरणारे मरतो आम्ही. मग मायबाप हे अशा गोष्टी थांबायला पाहिजे. लोक का आत्महत्या करतात, त्या आत्महत्या रोखल्या पाहिजे. पोराचे शिक्षण, पुन्हा लोकांची गरिबी. आज तुम्ही खेड्यात जाऊन बघा, आज जाऊन तुम्ही खेड्यामध्ये जाऊन बघा, लोकांना घरं तरी राहायला चांगली आहेत का? आणि भ्रष्टाचार, किती भ्रष्टाचार बोकाळला, त्या भ्रष्टाचाराला आळा घातला पाहिजे आपण. आणि आपला जो प्रत्येकानं आपापल्या धर्माचा प्रचार प्रसार केला पाहिजे. धर्म कोणताही वाईट नाही, धर्म प्रत्येक धर्म आपल्या शिष्याला चांगलं वर्तन करायला सांगतो. परंतु ते यातले जे मतलबी लोक आहेत ते मतलबी लोक त्याचा वेगळा अर्थ काढून ह्या लोकांना आम्हाला सांगतात आणि आम्हाला मग आम्ही त्या वेगळ्याच रस्त्यावर जातो. तर हे असं काम झालं ना पाहिजे. तर आज आज आपल्या आपण हिंदू धर्माचे आहोत, तर हिंदू धर्माचा दुसऱ्या धर्माची शान राखून आपण हिंदू धर्माचा जो ग्रंथ आहे तो गीता ग्रंथ कसा लोकांपर्यंत जाईल याचा प्रयत्न केला पाहिजे. लोक गीतेतून कसे विद्वान होते, गीतेचं ज्ञान त्याला कसं कळत, गीतेच्या ज्ञानाप्रमाणे चलून ते कसा आपल्या जीवनाचा उत्कर्ष करशील हे आपण पाहिलं पाहिजे. आपल्याला गीतेमध्ये प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे, प्रत्येक गोष्ट म्हणजे खाण्याची गोष्ट सांगितली. आज खाणं कवा खालीत लोक 11-12 वाजता जेवण करायली आणि सकाळी मग कसं कसं मग त्याचं पचन कसं होईल आणि मग काय होईल. आणि मला सांगा, आज बाजारामध्ये जर मी गेलो, आज मी जर टरबूज आणलं तर टरबूजाला इंजेक्शन दिलेलं. मग अंगूर आणले, अंगुरावर औषध टाकलेलं आहे. केळीवर काय टाकलेलं आहे काय माहीत. अहो दही चांगलं मिळत नाही तुम्हाला. आपण ती रात्री कोणची भाजी करतो ती भाजी आपल्याला चांगली आणायला भेटत नाही. भाज्यावर दारू शिंपडायलेत लोक. तर मग हे काय बाबा, मग हे सरकारचं काम नाही का हे रोखणं? मला एक दिवशी आमदारबाईचा, मलाच नाही, त्यानं ते टॅप केलेला होता फोन आणि सगळ्याच लोकांना गेला तो फोन की या आणि तुमचे काय घराणे आहेत सांगा. मग मी गेलो. मग गेल्यानंतर बाई होते बसलेले, आमदार बाई आहेत आमचे. मग ते म्हणले या बाबा बसा. बसलो. मला म्हणले बाबा काय पाहिजे? तर काही नाही पाहिजे ताई, मी सांगतो ते ऐका. मग मी म्हणलं ताई तुम्हाला मुलं बाळ इथं आणि हे सगळ्या जगातले मुलं बाळं माझीच येतं. तुम्हाला तर दोनच मुलं, दोनच लेकरं आहेत तुम्हाला असतील किंवा काय माहीत नाही मला, परंतु मला सगळ्या जगातले लेकरं माझीच येतं. मग मला सांगा, आज मी जर बाजारात गेलो तर मला कार्पेट टाकलेले केळं भेटायले आणि अंगुरावर विष टाकलेले भेटायले. मग हे आता तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आहेत तर तुम्ही हे याचा काहीतरी बंदोबस्त करा ना, एवढीच मागणी आहे म्हणलं माझी तुमच्याजवळ. ती म्हणली बाबा मी तालुक्याची आमदार आहे, देशाची पंतप्रधान नाही. त्या पंतप्रधानाला जाऊन सांगा. बरोबर आहे तुमचं ताई म्हणलं, परंतु तुम्ही आमचे कान आणि डोळे आहेत. तुम्ही मग त्या तुम्ही मुख्यमंत्र्याला सांगा, मुख्यमंत्री पंतप्रधानाला सांगा ना, असं होईल ना काहीतरी. पण <laughs> असं तुम्ही जर म्हणले तर कसं होईल? प्रत्येक आमदार जर म्हणला नाही आमचं काय, आमचं नाही ते काम, तसं नाही, आपलं काम आहे ते. पण आपण हे कामं नाही करत मायबाप, हे काम आपण नाही करत. आणि औरंगजेबाची कबर खोदा, कशाला खोदा हो, राहू द्या ना. अहो ती खोदल्यानंतर काय परिणाम होईल याचा विचार आहे का तुम्हाला? मग अहो मुस्लिम आणि हिंदू असे दोनच जास्त मेजॉरिटीने लोक येतात भारतामध्ये, आणि ती जर कबर खोदली तर मग हे मुस्लिम उठते ना पेटून, पुन्हा हिंदूला हिंदूची संगत यायची, झटापट मारामारी होईल, हिंदू काही मरते, हे मुस्लिम मरते, ह्याच्यात काय मजा आहे मला सांगा बरं. हे घडवा असं तुम्हाला वाटतंय का?
असं घडावं असं तुमची इच्छा आहे का? ह्या म्हणणाऱ्याची म्हणजे कबर खोदून काढा असं म्हणणाऱ्याची हिंदू आम्ही मरावा असं तुम्हाला वाटतंय का? वाटत असेल तर कोणता बाबा नका मायबाप, हे मेलेले मडे नका उकरून काढू. आणि काय करा, आपल्या शेतकरी मरायले त्याचा विचार करा. बीडसारखे जिल्हे, बीडचे बिहार व्हाले, त्या बीडला नीट करा. आणि तुमचे मंत्री भ्रष्ट आहे, तुमचे मंत्रीच त्या खोक्या बोक्याला साथ द्यायले, अशा मंत्र्याला मंत्रिमंडळात घेऊ नका. पण हे नाही करणार तुम्ही, हेच करणार. तसं नका करू मायबाप, आणि तसं करू नका. आणि जरा जनतेची काळजी घ्या, तुमची नका घेऊ. तुमची काळजी आम्ही घेतो आणि आमची काळजी तुम्ही घ्या. आणि हे जे चाललंय हे थांबवा मायबाप, हे काही यात काही मजा नाही, असं मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत. काय ना?